नमस्कार, पूजाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण झटपट तयार होणारी खमंग बेसन पोळी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी बेसन पीठ चाळून घेतलंय. त्यामध्ये एक चमचा रवा टाकायचा, लाल तिखट, हळद, जिरे पावडर, ओवा, कट केलेली कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि मिक्स करायचं. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून बॅटर बनवायचं आहे. तर सुरुवातीला थोडं थोडं करत पाणी टाकायचं, एकाच वेळी जास्त पाणी नाही टाकायचं. प्लेन बॅटर तयार करायचा आहे, यामध्ये गाठी नाहीत राहिल्या पाहिजे. इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं, तर यामध्ये मी दीड वाटी पाणी टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे बॅटर तयार करून घेतलं. तवा ठेवला आहे गरम व्हायला, तव्याला तेल लावायचं. सगळीकडे व्यवस्थित तेल लावून झाल्यानंतर तयार बॅटर यावरती टाकायचं आहे. बॅटर टाकून हलक्या हाताने पसरवायचं. तुम्ही बेसन पोळी तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या साईजमध्ये करू शकता. व्यवस्थित पसरवून झाल्यानंतर आता यावरती झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम कमी करून एक मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर वरच्या साईडनी हडकलं की मग थोडंसं तेल लावायचं. खालच्या साईडनी छान असं भाजलं की मग बेसनाची पोळी आपल्याला पलटी करायची आहे. सगळीकडे तेल लावून घेतलं. आता पोळी पलटी करून घेऊया. दोन्ही साईडनी छान अशी भाजून घ्यायची. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे, त्यामुळे व्यवस्थित भाजली जाईल. अगदी कमी वेळामध्ये झटपट तयार होते ही बेसन पोळी आणि खायलाही खूप खमंग लागते. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.